श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 24 जुलै वार रविवार या दिवशी आलेला आहे वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग. त्याचबरोबर या दिवशी असणार आहे आषाढी अमावस्या, ज्याला आपण दीप अमावस्या किंवा गटारी अमावस्या या नावाने देखील ओळखत असतो. तर या दिवशी अनेक शुभयोग तयार झालेले आहेत. त्यामध्ये तयार झालेला आहे अमृतसिद्धी योग, सर्वार्थसिद्धी योग आणि शिववास योग. या योगांमध्ये आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय या दिवशी करायचा आहे. आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून एक रात्रीत आपल्या आयुष्याचे सोनं होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य संपेल, आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. गुरुपुष्यामृत योग हा एक शुभ योग आहे जो गुरुवारी पुष्य नक्षत्रासोबत येतो. ज्योतिषशास्त्रानुसार हा योग अत्यंत शुभ मानला जातो आणि ह्या योगात केलेले कार्य शुभ आणि फलदायी ठरत असते. 2025 मधील हा पहिलाच गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो 24 जुलै वार गुरुवार या दिवशी आलेला आहे. या योगात सोने, चांदी, नवीन वस्तू खरेदी करणे, नवीन व्यवसाय सुरू करणे तसेच इतर शुभ कार्य करणे अत्यंत शुभ मानले जाते. या योगात केलेल्या कार्यांमुळे घरात सुख, समृद्धी आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होत असते. गुरुपुष्यामृत हा एक शुभ आणि शक्तिशाली योग आहे. या योगात केलेल्या कार्यांमुळे व्यक्तीला यश, समृद्धी आणि धनलाभ होत असतो. या योगात नवीन व्यवसाय सुरू केल्यामुळे तो व्यवसाय कधीच बंद पडत नाही अशी देखील व्याख्यायिका आहे. पुष्य नक्षत्र हे सर्व नक्षत्रांचा राजा मानला जाते आणि ज्या वेळेस पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते त्यावेळेस गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. या योगाचे कारक हे शनिदेव आहेत. त्याचबरोबर देवी लक्ष्मीची या योगामध्ये केलेली उपासना ही कधीच वाया जात नाही, कारण असं म्हणतात ना की याच योगामध्ये देवी लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रमंथनामधून झालेली होती. त्यामुळे हा योग देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असा मानला जातो. त्याचबरोबर याच योगामध्ये अनेक प्रकारचे शुभ कार्यांसोबतच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही आपल्याला प्रभावी उपाय सांगितले जातात ते जर आपण केले तर आपल्याला त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळत असतो. तर असाच एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या कष्टाचं, मेहनतीचं आपल्याला फळ मिळत नसेल, कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतंही काम हातामध्ये घ्या, मग ते व्यापार असेल, व्यवसाय असेल, त्यामध्ये आपल्याला अपयश मिळत असेल, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, त्याचबरोबर बघा एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या घरामध्ये आपण गेलो तर तिथे आपल्याला खूप पॉझिटिव्ह एनर्जी वाटते, तिथे आपल्याला कंटाळा येत नाही किंवा एक वेगळीच एनर्जी तिथे असते. आपल्याला असं वाटतं की तिथे एक दैवी शक्ती निवास करत आहे. पण तेच जर आपण आपल्या घरामध्ये असलो तर आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो. आपल्या घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणे, कटकट, वादविवाद होत असतात. अगदी छोटे छोटे कारणं असतात आणि त्यावरनं खूप मोठ्या तऱ्हेची भांडणे जे आहेत ती होत असतात. त्याचबरोबर मुलांची, घराची प्रगती ही थांबून जात असते आणि आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, तो सतत कुठे ना कुठे खर्च होऊन जात असतो. आजारपण हे सतत घरामध्ये चालूच असते आणि दुःख आणि संकटे आपली पाठच सोडत नसेल तर त्यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात ज्यावेळेस हे शुभयोग तयार होतात, या योगांमध्ये केलेले उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्या घराला त्याचा जो फायदा आहे तर तो होत असतो. तर बघा, उंबरठा जो असतो तर तो आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो. उंबरठ्यामधनंच आपल्या घरामध्ये ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी असतात तर त्या कुठून प्रवेश करत असतात? उंबरठ्यावरनं. पॉझिटिव्ह एनर्जी असू द्या किंवा निगेटिव्ह एनर्जी असू द्या, ती कुठून प्रवेश करते तर ती उंबरठ्यावरनं. आणि विष्णू पुराणामध्ये लिहिलेलं आहे की 7 वेळेस दिवसभरात देवी लक्ष्मी ही आपल्या दरवाजात येत असते. त्यामुळे आपला उंबरठा, आपल्या दरवाजाच्या बाहेरचा भाग हा नेहमी स्वच्छ असणे, व्यवस्थित असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो तुमच्या उंबरठ्यावरती करायचा आहे. हा उपाय तुम्हाला सकाळी लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तामध्ये जरी तुम्ही केला तरी चालेल, पण ब्रह्ममुहूर्तात जर शक्य नसेल तर सकाळी 10 वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्वच्छ अगोदर आंघोळ करून घ्यायची आहे. आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. कारण बघा, घरामध्ये सुगंध दरवळला, घरामध्ये एक प्रकारची शांती निर्माण झाली की आपलंही मन व्यवस्थितपणे त्या उपायामध्ये लागत असतं. मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार न ठेवता हा उपाय करा. देवी लक्ष्मीचं स्मरण करून उपायाला सुरुवात करायची आहे. यासाठी एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या तांब्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे. आपल्या उंबरठ्यावरती हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला तुमचा उंबरठा या पाण्याने व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर दरवाजा जो असतो बघा तर तोही व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपल्याला 5 स्वास्तिक आपल्याला या दिवशी काढायचे आहे. पहिलं स्वास्तिक हे आपल्या जो मुख्य दरवाजा असतो ना तर तिथे काढायचं आहे. त्यानंतर दुसरं स्वास्तिक हे आपल्या किचनमध्ये काढायचं आहे, ज्या ठिकाणी माता अन्नपूर्णाचा निवास असतो. तिसरं स्वास्तिक हे आपल्याला आपल्या तुळशीजवळ काढायचं आहे.
चौथं स्वस्तिक हे आपल्या ज्या ठिकाणी घरात आपण थोडेफार आपले पैसे, कागदपत्र वगैरे ठेवतो तर त्या कपाटाच्या अवतीभोवती कुठेही तुम्ही ते काढू शकतात. आणि पाचवं स्वस्तिक हे आपला जो देवघर असतं, देवघराचा जो मागचा भाग असतो तर तिथे तुम्हाला पाचवं स्वस्तिक काढायचं आहे. हे हळदीने किंवा कुंकवाने तुम्ही हे पाचही स्वस्तिक काढू शकता, काहीच अडचण नाही आहे. त्यानंतर थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला गोमूत्र मिक्स करायचं आहे, चंदन पावडर असेल तर तीही थोडीशी मिक्स करायची आहे आणि आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन जे आहे तर ते तुम्हाला द्यायचं आहे. इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत सुद्धा असेल की आपण कशा पद्धतीने हळदीचं लेपन जे आहे तर ते उंबरठ्यावरती द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिवा जो असतो तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, अखंड तांदूळ असावेत आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना त्यामध्ये तुम्हाला तूप टाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर जे कोणतं तेल तुम्ही पूजेसाठी वापरता तर ते टाकलं तरीही चालेल. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला 11 अखंड अक्षदा म्हणजेच 11 तांदळाचे दाणे टाकायचे आहेत आणि एक लवंग तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. आता हा जो तांब्या असणार आहे तर तो तुम्हाला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, स्वच्छ तांब्या असावा हे लक्षात घ्या. त्यानंतर त्या तांब्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे, त्यामध्ये एक फूल तुम्हाला टाकायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं, थोडंसं हळदी कुंकू आणि थोडीशी अक्षदासुद्धा त्या तांब्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. आता हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तर हा दिवा तुम्हाला त्या तांब्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती यायचं आहे, तुम्हाला कुंकू घ्यायचा आहे, त्या कुंकवाच्या साहाय्याने थोडीशी पेस्ट त्याची तयार करायची आणि आपल्या उंबरठ्याचा जो मध्यभाग असतो तर वरच्या साईडला किंवा उजव्या किंवा डाव्या साईडला कोणत्याही साईडला तुम्हाला अष्टलक्ष्मीचे प्रतीक काढायचं आहे. मग अष्टलक्ष्मी कशा पद्धतीने काढायचा तर एक टिंब द्यायचा, त्यानंतर तुम्हाला आदिलक्ष्मी नमो नमः अशा पद्धतीने म्हणायचं आहे. परत दुसरा तुम्हाला टिंब द्यायचा आहे किंवा रेषसुद्धा तुम्ही त्या कुंकवाची ओढली तरी चालेल. धनलक्ष्मी नमो नमः असं तुम्हाला 8 रेषा त्या कुंकवाच्या साहाय्याने ओढायच्या आहेत आणि अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. प्रत्येकाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तर ह्या दिव्याच्या साहाय्याने तुम्हाला त्या अष्टलक्ष्मीला ओवाळून घ्यायचं आहे. जो तांब्या आपण तयार केलेला आहे तर तो तांब्या आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडला उजव्या साईडला तुम्हाला काय करायचं आहे, तो तांब्या ठेवायचा आहे आणि त्या तांब्यावर तुम्हाला जे आपण दिवा तयार केलेला आहे तर तो दिवा त्या तांब्यावरती ठेवायचा आहे. आपल्या अष्टलक्ष्मीचं स्मरण करून, भगवान विष्णूंचं स्मरण करून तुमच्या घरातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे की देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सर्व दुःख दोष अडचणी दूर होऊ दे, घरातील इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरातील सर्व जे धनधान्य आहे तर त्याची बरकत घरामध्ये होऊ दे, अशा पद्धतीने आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. आता दिवा शांत झाला, ज्यावेळेस दिवा शांत होईल त्यावेळेस त्यातलं साहित्य सर्व काढून घ्यायचं, निर्माल्यात टाकायचं आहे. त्यानंतर जे दिव्याच्या खाली तांदूळ ठेवलेले होते तर ते पक्ष्यांना खाण्यासाठी घालायचे आहे. आणि जे पाणी आपण बाहेर ठेवलेलं होतं बघा त्याच दिव्याच्या खाली, तर ते पाणी सर्व घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. तुमचं हॉल, किचन, बेडरूम वगैरे संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं. बाकीचं उरलेलं पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखादं झाड वगैरे असेल तर त्या झाडामध्ये तुम्हाला ते टाकून द्यायचं आहे. घरामध्ये झाड नसेल तर आजूबाजूला जिथे कुठे झाड असेल तिथे तुम्ही ते टाकून देऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.